गंगापूरमधून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अनेक वर्षांपासून खाजगी इमारतीत कार्यरत असलेले गंगापूर कृषी कार्यालय अखेर शासकीय जागेत स्थलांतरित होणार आहे. गंगापूर तालुक्यातील कृषी कार्यालय हे आजवर भाडेतत्वावर घेतलेल्या खाजगी इमारतीत कार्यरत होते. मात्र आता हे कार्यालय जुनी तहसील कार्यालयाच्या शासकीय इमारतीत स्थलांतरित होणार असून येत्या पंधरा ऑगस्टपासून नवीन जागेत कामकाज सुरू होईल. तहसील कार्यालयाचे स्थलांतर नवीन इमारतीत झाल्याने जुनी इमारत रिकामी झाली होती. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी कृषी कार्यालय या रिकाम्या शासकीय इमारतीत हलवावे अशी मागणी सातत्याने होत होती. ही मागणी आता पूर्ण झाली असून कृषी अधिकारी बापूराव जायभाये यांनी ही माहिती दिली आहे.
गंगापूर तालुक्याचं जे कृषी खा कार्यालय आहे ते आज गंगापूरचे जे जुनी तहसील कार्यालय आहे त्या ठिकाणी त्यांचा स्थलांतर नवीन इमारतीमध्ये न जाता जुन्या इमारतीमध्ये कृषी कार्यालयाचे आज कामकाज त्यांच्यासाठी पूर्ण त्यांचं जे सामान होतं, त्यांचे फाईल ते सगळे आज जुनी तहसीलमध्ये नवीन कार्यालय कृषी कार्यालय म्हणून आज इस्ता सुरू होणार आहे काही दिवसामध्ये. त्या आमच्याबरोबर आहे कृषी अधिकारी साहेब, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. सर, काय म्हणणं आहे तुमचं?
अ, गंगापूर तालुक्याचं ऑफिस होतं आमचं.
आज तुम्ही
गेले बऱ्याच दिवसापासून भाड्याच्या इमारतीत होतं. आम्हाला इथे जी इमारत आहे जी वापरात नव्हती ती आम्हाला पुरेशी होती. माननीय कलेक्टर साहेबाच्या मान्यतेने आम्हाला ही इमारत भेटलेली आहे. आणि आता आमचं ऑगस्टपासून कृषी खात्याचं कामकाज अ, जुन्या तहसील इमारतीवर चालणार आहे. कारण ते तिसऱ्या मजल्यावर होतं. बुजुर्ग व्यक्ती असतील, वयस्कर असतील, अपंग असतील, त्यांना येण्यास खूप अडचण होती. ते आता इथं आल्यामुळं सर्व शेतकऱ्यांना एस आर ऑफिस आहे, सेतू आहे, जवळ तहसील ऑफिस आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या जे हेलपाटे आहेत लांब लांब तेही वाचतील. आणि अतिशय म्हणजे पहिल्याच मजल्यावर असल्यामुळे शेतकऱ्यांना सोयीचं होईल आणि इथंच त्यांना सगळे दोन तीन कार्यालय भेटतील.
आज जे तुम्ही कार्यालय सुरू कधी क- करू कधी करणार?
आम्ही एक तारखेपासून आमचं प्लॅनिंग आहे की ऑगस्टपासून. आता आमचं सामान शिफ्टिंगचं आहे, ते आता एक दोन दिवसात पूर्ण होईल. त्याच्यानंतर आमचं व्यवस्थित लावून कार्यालय इथं आमचं चालू होईल.
काय नाव सर?
अं, बापूराव जायभाये, तालुका कृषी गंगापूर.
हे होते कृषी अधिकारी ज्यांनी शेतकऱ्यांचे जे येण्या जाण्यासाठी तिसऱ्या तालावर पूर्व कार्यालय होतं, आता जुनी तहसील कार्यालयामध्ये त्यांचं सुरू होणार आहे. ऑगस्ट महिन्यापासून शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतात, त्यासाठी येण्या जाण्यासाठी अनेक शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी त्रास होत होतो. त्याच पार्श्वभूमीवर यांच्या गंगापूर तहसील कार्यालयाचे जे जुनी इमारत आहे त्यामध्ये नवीन कार्यालयाचा शो काही दिवसामध्ये कामकाज सुरू होणार असे त्यांनी व्यक्त केलेले आहे. अलीम चौस न्यूज गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
हां.